त्यांची ई व्ही एमवरची संशय घेण्याची भूमिका म्हणून लोकशाहीत कुणीही मान्य करेल. मात्र त्यासाठी पुन्हा पुन्हा अशा पद्धतीनं एक ज्याला आपण प्रसिद्धीसाठीचा जो स्टंट आहे असं याकडं मी तर बघतो आहे. खरोखरच उत्तमरावांना जर राजीनामा द्यायचा असेल तर ते विधानसभेच्या अध्यक्षांकडे कधीही राजीनामा देऊ शकतात. मात्र अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करून वेगवेगळे म्हणजे प्रतिज्ञापत्र देणं हे खरं तर म्हणजे मी अगदी निवडणूक आयोगाच्या भूमिकेतनं विचार करतो आहे. कोणीतरी निवडणूक आयोगाकडं विजयी झालेला उमेदवार असेल किंवा पराभूत उमेदवार असेल तो येतो आहे आणि मतदारांचं प्रतिज्ञापत्र देतोय आणि त्याच्या आधारे तो निवडून आलेला आमदार राजीनामा देतोय. तर निवडणूक आयोग त्यांना असं म्हणेल हे हे आमचं कामच नाही आहे, तुम्हाला जर राजीनामा द्यायचा असेल तर ती योग्य अथॉरिटी आहे त्यांच्याकडे तुम्ही राजीनामा द्या. निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये, निवडणुकीच्या सुधारणेमध्ये, निवडणुकीची एकूण जी व्यवस्था आहे त्याच्यामध्ये जर काही तुमच्या तक्रारी असतील तर त्या तक्रारी आयोग घेतं आणि त्याच्यावरती योग्य असेल तर निश्चितपणे कारवाई करतं. मला असं वाटतं की या पद्धतीनं उत्तमरावांनी जाणं आणि आयोगाकडं आयोगाचं जे काम आहे, निवडणूक प्रक्रियेतली सुधारणा असेल, त्यातल्या ज्या काही तक्रारी असतील त्या संदर्भात त्या तक्रारी करणं योग्य ठरेल. मात्र जिथं राजीनामा स्वीकारला जात नाही तिथं मी राजीनामा देतो असं म्हणणं हे मला वाटतं लोकशाहीसाठी, लोकशाहीच्या दृष्टीनं सुद्धा हे योग्य प्रक्रिया नाही आहे. त्यांना राजीनामा द्यायचा असेल तर ते योग्य ठिकाणी म्हणजे विधानसभेच्या अध्यक्षांकडं देऊ शकतात. अर्थात त्यांनी एक बोलताना अशी एक मेख मारून ठेवली आहे उत्तमरावांनी, ती अशी आहे की मी शरद पवारांशी या विषयात बोललेलो नाही. शरद पवारां बोलल्या शरद पवारांशी बोलल्यानंतर अर्थातच शरद पवार राजीनामा दे असं कधीच म्हणणार नाही आहेत. त्यामुळे हा केवळ प्रसिद्धीचा स्टंट आहे असं मला तरी वाटतं. आणि महाराष्ट्रामध्ये आता खरं तर ते स्वतः आमदार झालेत, त्यांनी एकदा आमदार झाल्यानंतर तो एक मतानी झाला की एक लाख मतांनी झाला ह्याला काही फार अर्थ नसतो, तो आमदार झालेला असतो. तर मला असं वाटतं उत्तमरावांनी तालुक्याचा विकास, तालुक्यात नव्या योजना, सरकारकडं वेगवेगळ्या विषयांचा पाठपुरावा याकडं अधिक लक्ष देण्याची गरज आहे आणि लोकांनी त्याचसाठी त्यांना आमदार केलं आहे. खरं तर त्याकडं त्यांनी लक्ष द्यावं आणि या सगळ्या विषयातनं लक्ष काढून तालुक्याच्या विकासाकडं, मतदारांच्या प्रश्नाकडं अधिक लक्ष द्यावं असं मला वाटतं. एकूणच काय तर लोकशाही प्रक्रियेमध्ये व्यवस्थेवरती विश्वास ठेवणं हे फार महत्त्वाचं असतं आणि खरं तर आमदार म्हणून निवडून आलेल्या सर्वांनीच आणि पराभूत झालेल्या सुद्धा सर्वांनीच समजून घेणं आवश्यक आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.